Ahilyanagar जिल्ह्यामध्ये निंबळक या ठिकाणी आमची एमआयडीसी आहे माझ्या मतदारसंघामध्ये. दिनांक 4 मार्चला त्या ठिकाणी एमआयडीसीमध्ये राहणारे राजेंद्र कोतकर, संदीप कोतकर यांच्या दुकानावर त्या ठिकाणी एका गुन्हेगार टोळक्यानं त्या ठिकाणी हल्ला केला. उसने पैसे मागितले म्हणून दिले नाही म्हणून राग येऊन त्या ठिकाणी हल्ला केला आणि त्या ठिकाणी लोखंडी रॉड, लोखंडी घन, तलवारी एवढं घेऊन त्या ठिकाणी 10-12 जणांच्या टोळक्यानं हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्या राजेंद्र कोतकर, संदीप कोतकर यांनी त्यांच्या महिलांना त्या ठिकाणी जखमी केलं. त्या अगोदर देखील 15 दिवस अगोदर बाळासाहेब साठे नावाच्या इस्माच्या घरावर देखील अशाच प्रकारचा हल्ला झाला होता. त्याचप्रमाणे 22/2/2025 रोजी एका मुलाला त्या ठिकाणी एका निर्जन इमारतीमध्ये नेलं आणि त्या ठिकाणी त्याला मारहाण करून त्या ठिकाणी त्याचा खून केला आणि त्याचा डिझेल टाकून त्याला जाळण्यात आलं. अशा प्रकारच्या घटना या एमआयडीसीमध्ये त्या ठिकाणी घडतायत. तर त्या दृष्टीनं या एमआयडीसीमध्ये खऱ्या अर्थानं भीतीचं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे त्या परिसरामध्ये.
ठीक आहे, धन्यवाद.
या गुन्हेगारांच्यावर कारवाई होणार का?
चला.